नमस्कार ताईंनो, कशा आहात सर्व? मस्त ना? मी पण मस्त. तर बघा, आज आषाढमधला शेवटचा बुधवार होता, तर मुलं बोलत होती चिकन आण म्हणून. एकदा का श्रावण चालू झालं की महिनाभर काही मुलांना भेटणार नाही, म्हणून इथं चिकन मी बनवत होती बघा. तर थोडंसं तेल टाकून त्याच्यात चिकन टाकले आणि हळद आणि मीठ टाकून आपल्याला वापलवून घ्यायचं आहे व्यवस्थित. बघा, हे असं हलवायचं आणि त्याच्यावर का नाही झाकण ठेवून थोडं पाणी सुटेसपर्यंत वाफ काढून घ्यायची. आणि थोडं पाणी सुटलं की मग परत त्याच्यावर झाकण ठेवायचं आणि झाकणावर का नाही 1-2 ग्लास पाणी ओतायचं आणि नंतर पाणी गरम झालं की मग परत त्याच्या चिकनमध्ये ओतायचं. असं 1-2 वेळा करायचं. इकडे बघा, मी कांदा आणि लसूण, टोमॅटो, खोबरं, कोथिंबीर घेतलेले आहे. आणि बघा, ह्याच्यातलं टोमॅटो, कांदा आणि खोबरं भाजून घ्यायचे आपल्याला आणि ह्याचं वाटण करून घ्यायचं आहे. इकडे चिकन हे शिजलेलं बघा, मी काढून घेतलं रशातनं चिकन. आणि एका कढईत तेल टाकून ना थोडं वाटण केलेलं, त्यातलं अर्धं वाटण टाकलं आहे मी त्याच्यात. आणि 3 चमचे आमचा घाटी मसाला असतो तो टाकला आहे बघा. तुमच्या घरी जो असेल घरगुती तो टाका तुम्ही. आणि डीमार्टचा गरम मसाला होता तो टाकला आहे बघा त्याच्यामध्ये. आणि ह्याला का नाही चांगलं तेल सुटेपर्यंत ना व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे बघा. सुक्याला चांगला मसाला भाजून घ्यायचा, त्याच्यातच टेस्ट येते. आणि ना चिकन टाकले बघा त्याच्यात आणि चांगलं परतून घेतले. आणि आळणी पाणी जे होतं का नाही ते 1, 2, 3 पळ्या टाकले मी त्याच्यामध्ये. आणि चांगलं हलवून का नाही त्याच्यावर झाकण ठेवून चांगली वाफ काढून घ्यायची आपण ह्याला व्यवस्थित. हे बघा, मी इथं 3 पळ्या पाणी टाकले. तुम्हाला तुमचं चिकन कमी असेल तर तुम्ही 2 पळ्या टाकलं तरी चालतंय बघा. आणि हो का, चिकन वापलवलं की मग त्याच्यामध्ये ना मी कोथिंबीर टाकून घेतलेली आहे बघा. इथे बघा ताईंनो, आपलं सुक्कं पण झालं आहे. इकडे एका पातेल्यामध्ये मी ना तेल टाकून घेतलेलं आहे आणि उरलेला जो मसाला होता तो सर्वच घेतला आहे बघा, याच्यामध्ये टाकला आहे मी तेलामध्ये. आणि चांगलं का नाही त्याला हलवून घ्यायचं आहे आपल्याला, व्यवस्थित भाजून घ्यायचे आहे. हे बघा या पद्धतीनं ताईंनो. आणि ना आपला जो घरगुती मसाला असेल ना, जो तुम्ही वापरत असेल तो टाकून घ्यायचा आहे याच्यामध्ये. इथं मी 3 चमचे आमचा घरगुती मसाला टाकलेला आहे आणि 1 चमचा गरम मसाला टाकलेला आहे. आणि ह्याला पण आपण जसं सुक्याला मसाला भाजून घेतला तसाच त्याच पद्धतीनं आपल्याला इथं रशालासुद्धा भाजून घ्यायचं आहे मसाला. मसाल्यावर सगळं डिपेंड असतं. मसाला व्यवस्थित भाजला की तुमचं कालवण चांगलंच होणार. आणि इथं आळणी पाणी बघा मी काढलेलं होतं चिकनचं, ते घालून घेतलेलं आहे बघा. तुम्हाला जेवढा रस्सा हवा आहे तेवढं तुम्ही घालू शकता आळणी पाणी. आणि जर कमी पडलं तर आपल्याला गरम पाणी करून घालायचं आहे, त्याच्यात थंड पाणी नाही घालायचं बघा ताईंनो. आणि छान या पद्धतीने बघा असं ढवळून घेतले. हे तुम्हाला आता तरी दिसत नसेल पण छान उकळी आली ना मग त्याला छान तरी येते अशी. तर हे बघा या पद्धतीने अशा हळूहळू जशी उकळी येईल ना तसं त्याला तरी येईल. आणि इथं मी थोडं चिकनचे पीसेस पण टाकलेले आहेत. कधी कधी कोण खात नाही सुकं तर त्याच्यासाठी मग यातलं रशातलं मग खातात ते. तर याच्यासाठी मी याच्यात थोडंसं पीसेस पण टाकलेले आहेत बघा चिकनचे. आणि का नाही ताईनो बघा, वरून मी ना 1 चमचा मीठ टाकले. एका पातेल्यात बघा मीठ आणि अद्रक लसूण पेस्ट टाकून त्याच्यात ना चिकनचे पीसेस टाकलेले आहेत आणि वरून कॉर्नफ्लॉवर घेतलेलं आहे 3-4 चमचे आणि थोडंसं पाणी घालून आपल्याला व्यवस्थित ते मिक्स करून घ्यायचे आणि मॅरिनेट करायला का नाही असं ठेवायचं 10-15 मिनटं, जास्त ठेवायची काही गरज नाही. इकडे बघा आपला रसा पण उकळलेला आहे आणि त्याच्यात वरून कोथिंबीर टाकली आणि बघा कसं उकळी येईल तसे त्याला तरी येते. आणि इकडे चिकन बी व्यवस्थित भाजून घ्यायचं आपण तेलामध्ये, जास्त हलवायचं नाही त्याला गदा गदा, थोडंच म्हणजे ना नॉर्मल हलवत राहायचं, जास्त हलवायची काही गरज नाही याला. आणि ताईंनो, माझ्या व्हिडिओ आवडत असतील तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि मला सपोर्ट करा, लाईक करा आणि शेअरसुद्धा करा. ताईंनो, माझे व्हिडिओ कसे वाटतात तुम्हाला मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगत जावा. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या Swara & Mumma चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद ताईंनो माझा व्हिडिओ बघितल्याबद्दल. असाच सपोर्ट करा मला.